मुद्दत हुई तेरी याद भी न आई हमें और हम भूल गए हो तुझे ऐसा भी नहीं. कोव्हिड आपल्याला विसरला, पण आपण कोविडला विसरायला काही तयार नाही. मला काही फरक पडत नाही हो. हे हाँगकाँग सिंगापूरमध्ये बातम्या आल्या ना, मी ताबडतोब पावडरची बाटली आणि कंगवा शोधला, चला आता व्हिडिओ टाकायचा आहे. भारताला काळजीचं काहीच कारण नाही आहे. या कोविडच्या संदर्भात भारताकडे एक खराब बातमी आहे, एक चांगली बातमी आहे. खराब बातमी अशी आहे की या कोविडच्याबद्दल भारत काहीही करू शकत नाही आणि चांगली बातमी अशी आहे की काही करायची गरज पण नाही आहे, सोडून द्या. मग खबरदारी घ्यायची की नाही? हो, एक खबरदारी घ्यायची, मजा करत राहा, आयुष्याचा पूर्ण आनंद घ्या, इकडे बिलकुल दुर्लक्ष करा. काय चाललंय सिंगापूर हाँगकाँगमध्ये, काय येत आहेत केसेस तिथे? एक मला गोष्ट कळत नाही, आपण भारतात जेव्हा केसेसची वार्ता करतो, समजा केसेस म्हणजे पावसाचे पडणारे थेंब आहेत. ज्या माणसाकडे रेनकोट आहे टोपी सकट, ज्याच्या डोक्यावर छत्री आहे आणि जो बाहेर पण पडला नाही आहे, ज्याच्या डोक्यावर छत आहे, तो पावसाचे पडणारे थेंब कशाला मोजतोय? भारताकडे नैसर्गिक इम्युनिटीमुळे मिळालेलं असं जबरदस्त प्रोटेक्शन आहे, इम्युनिटी. आता हे सिंगापूर, हाँगकाँग वगैरे देशांमध्ये जिथे झिरो कोविडचा नॉनसेन्स चालला होता ना, तिथे थोडे अजून इम्युन गॅप आहे, सुरक्षितता कमी आहे. मला वाटलं होतं चार वर्षामध्ये निघून जाईल, पण अजून इफेक्ट दिसत आहेत. आता न्यूझीलंडमध्ये पण येईल बघा, जूनमध्ये केसेस यायला लागतील न्यूझीलंडमध्ये. मी पावडरची नवीन बाटली घेऊन ठेवले तेव्हा करता. मग तुम्ही म्हणाल की हे जर का मग हे का नवीन व्हायरस वगैरे आहे का? नाही हो, हा मामूली आहे, ओमिक्रॉनची पिल्लं आहे तो सगळी. म्हणजे या ओमिक्रॉन जर का भीष्म असेल तर हे त्याचे सगळे नातू पंटू वगैरे आहेत, आणि ते सुद्धा कोणी दुर्योधन भीम वगैरे असे ताकदवान कोणी नाही आहेत, म्हणजे असे नकुल विकर्ण वगैरे एक्स्ट्रा टाईपचे आहेत, काही जास्ती सिरियस नाही आहे, काय काळजीचं कारण नाही आहे. तुम्ही म्हणाल पण अहो एक्क्याऐंशी हॉस्पिटलायझेशन झाले, हा एवढं मामूली आहे, तर हाँगकाँगमध्ये आणि सिंगापूरमध्ये हॉस्पिटलायझेशन का होत आहे? तिथे इम्युन गॅप तर आहेच, तिथल्या काही लोकांची इम्युनिटी एकदम कमजोर आहे, पण तरी सिरियस डिसीज व्हायची दोन कारणं असू शकतात. एक कारण असं आहे की समजा एखाद्या माणसाची इम्युनिटी खूप कमी आहे दुसऱ्या काही कारणामुळे, आणि त्याच्यामुळे म्हणजे एक लाखामधला एक पेशंट तो पकडतोय, तरी अशा दहा लाख केसेस आले तरी दहा पेशंट मिळणार ना. आणि दुसरं कारण काय आहे सिरियस डिसीज व्हायचं, की म्हणजे हा समजा भुरट्या चोर आहे ओमिक्रॉनचा पिल्लो, आणि तुम्ही लोकलने जाताय आणि तो येऊन एक लाख लोकांचं पाकिट मारतो, आणि पाकिट मारलेले लोक कावरे बावरे होऊन त्या चोराच्या शोधात जातात आणि एखादा लोकलमधून पडून मृत्यू पावतो. त्याच्यामुळे हे ओमिक्रॉनसारखे भुरटे चोर तुमच्या घराचं दार उघडतात आणि मग दुसरे जबरदस्त चोर घुसून तुम्हाला त्रास देऊ शकतात. म्हणून या सिरियस केसेस येत आहेत. मुलांमध्ये पण दोन आल्यात, कदाचित त्यांनी आर एस व्ही मिस केलं असेल, पण भारतामध्ये असं काही होईल असं मला वाटत नाही. मग आपण काय करू शकतो? आपण मास्क घालू शकतो का? मास्क घातल्यामुळे कोविडला थांबवता येत नाही. ओमिक्रॉनपासून सत्य आहे, मास्कचा काहीही उपयोग नाही. पण मास्क घातल्यामुळे दुसरे काही जे आजार असतात, जसा की फ्लू आहे किंवा रेस्पिरेटरी, ते कमी होऊ शकतात. त्याच्यामुळे एखाद्या इम्युन सप्रेस माणसाने मास्क घातला तर त्याची थट्टा करू नका. त्याने तुम्हाला प्रेमाने सांगितलं की माझ्याजवळ तुम्ही मास्क घाला, तर त्याच्या भावनांचा आदर करा. हात धुवू शकतो का आपण? हात धुवू शकतो. कुठला डॉक्टर म्हणेल हात धुवू नका म्हणून? पण हात धुतल्यामुळे कोव्हिड थांबवता येत नाही. सरफेस ट्रान्समिशन अगदी कमी असतं, त्याचा कधीच काही उपयोग नव्हता. आणि असे जे लोकं असतात ना, म्हणजे असं लग्नामुंजीला जाऊन तुमच्याकडे सॅनिटायझर आहे का हो, असा रंग के भंग में चकाचक करू नका यार. एवढी तुम्हाला भीती वाटत असेल तर बोंबलायला लग्नामुंजीला दुसऱ्यांच्या जाऊन दुसऱ्यांचा मूड खराब करू नका. मग सोशल डिस्टन्सिंग, सरकारच्या विरुद्ध जा असं मी कधीच सांगणार नाही, पण तुम्हाला कोणी सांगितलं ना की सोशल डिस्टन्सिंग करा, तर त्या माणसांपासून तुम्ही सोशल डिस्टन्सिंग करा. त्यांना सहा गज की दुरी रखो त्यांच्यापासून. हे सोशल डिस्टन्सिंग बिस्टन्सिंग करून काही फायदा नाही. मग कदाचित कोणी इम्युनोसप्रेस्ड असले इंडियामध्ये आणि त्यांना झालाच कोविड, तर त्याच्याकरता औषधं आहेत का? आहेत. हे जे मोलनुपरावीर आहे त्याच्याबद्दल मला काहीच माहिती. पॅक्सलोविड फायझरने दुसऱ्या लोकांना देऊन टाकलं. बरेच ब्रँड्स आहेत. दोनशे रुपयापासून बारा हजार पाचशे रुपयापर्यंत किंमत आहे. साधारणतः पाच रुपये स्टँडर्ड किंमत आहे. त्याचा पाच दिवसाचा डोस असतो. ज्या इम्युनोसप्रेस लोकांना कोविड झाला असेल त्यांना लगेच घ्यायचा असेल, पाच दिवसाच्या आत घेतला, ऑक्सिजन कमी व्हायच्या आधी, तर उत्तम आहे. त्याचे पण काही साईड इफेक्ट्स आहेत. रेमडेसिवीर ऑक्सिजन कमी झाला असेल तर फक्त तीन दिवसाचा प्रोटोकॉल आहे, पण त्याची पण काही काळजी करायची गरज नाही, हे काय होणार नाही आहे. मग बूस्टर व्हॅक्सिन घ्यायचं आहे असं म्हणतायत हाँगकाँग सिंगापूरमध्ये, आपल्याला काही गरज आहे का? हा वैद्यकीय सल्ला नाही आहे, मैत्रीच्या नात्याने सांगतो. तुम्ही दोन डोस घेतले असले किंवा नसले, तुम्हाला जो नॅचरल डिसीज झाला आहे त्याच्यामुळे तुमचं सिरियस डिसीजपासून खणखणीत संरक्षण आहे. माझ्या मते हा बूस्टर घेऊन आता काही फरक पडणार नाही, कारण सिरियस डिसीजपासून तुम्ही ऑलरेडी वाचलाय आणि मामूली डिसीज हा टाळूच शकत नाही. आणि बोंबलायला आपल्याकडे ओमिक्रॉन ॲडजस्टेड व्हॅक्सिन नाहीच आहेत भारतामध्ये, नाहीच आहे तर त्यांची वार्ता कशाला करायची? हा ना कोविड एखाद्या कोकळेसारखा आहे, त्याला असं म्हणायचं, येथे समस्त बहिरे वसतात लोक, का भाषणे मधुर तू करसी अनेक. अरे कोविड, तू काय जी गुणगुण करतोयस ते आम्हाला ऐकूच येणार नाहीये, काही ऐकायची गरज पण नाहीये. टकाटक राहा यावर, मजा करा, हे सगळं विसरून जा. DrRaviGodse.